Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुरेश काळे. 2-3 दिवसापूर्वी आम्हाला जैत कंपनीकडून, कारण की इकडे 150-200 लोकांचे घरं राहतात आणि रोज लहान मुले शाळेत असतील, म्हातारे कोतारे असतील, यांना रहदारीचा हा रस्ता आहे. त्याचप्रमाणे इथं 50 ते 60 गावांना जॉईंट असणारी एक बाजारपेठ आहे. इकडचा रस्ता आपण 2 दिवसापासून पाहतोय की रस्ता कसा होता, लोकांना येण्या जाण्यासाठी रस्तासुद्धा नव्हता. त्याचा आपण व्हिडिओसुद्धा आपल्या फेसबुकवर अपलोड केलेला आहे आणि त्याच्यावर मी पोस्टवर अशी सरळ सरळ एक कमेंट केलेली आहे, गेल्या 35 वर्षात जो नगर परिषदेचे पाप आहे ते सर्वसामान्यांच्या माथी मारल्या जात आहे. 2 दिवसापासून आदरणीय आमदार babanraoji lonikar साहेब तसेच राहुलभाई लोणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने व त्यांच्या सूचनेनुसार मी व माझे मित्र, मी ॲडव्होकेट सुरेश काळे व माझे मित्र सावता काळे यांना भाऊनी यांनी असे गोष्ट लक्षात येऊन दिली की तिकडचे लोक थोडे जरा तकलीफमध्ये, कारण की येण्या जाण्याच्या काही गोष्टी आहेत ती. त्याच्यानंतर तिकडं एक अरबी मदरसासुद्धा आहे आणि स्मशानभूमीसुद्धा आहे. कारण की 2-4 दिवसामागं आम्ही तिथं एका कार्यक्रमासाठी गेलो होतो अंत्यविधीच्या, परंतु तिथं खूप भयानक परिस्थिती होती. ती परिस्थिती बदलण्यासाठी आम्ही वारंवार नगर परिषदेला फोन केले आणि SI Panjge साहेब, त्याचप्रमाणे नगर परिषदेची टीम आहे त्यांनी आम्हाला लिंगायत नगर परिषदेची टीम आहे त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि आज JCB उपलब्ध करून आज जे पाणी थांबलं होतं, कारण की नगर परिषदेला डम्पिंग यार्ड असून इथं 3-4 किलोमीटर असून सुद्धा स्थानिक नगर परिषदेची ज्या काही घंटागाड्या असतील किंवा इथं जे जे काही मांस विक्रेता असतील, तिथं कोंबड्याचे पक्का असतील किंवा वेस्टेज जे मांस असेल ते इथं एकदम शहराच्या मध्यभागी आणून टाकते. ह्या गोष्टीसुद्धा कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर काकांच्या सूचनेनुसार, काका आपलं नाव काय?
तुकाराम जैत.
अगोदरची कशी परिस्थिती होती तुमची?
अगोदर जे पूर्ण पाणी तुंबलेलं होतं सर, इथं पूर्ण इथं दोन इथे
हां, त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतर आम्ही वेळोवेळी नगर परिषदेला निवेदन देऊन हे करत होतो, पण आम्हाला टोलाटोलीचीच उत्तर भेटलं.
टोलाटोली. मग ते
नंतर सावताजी संपर्क साधून पुढली कारवाई करून घेतली सर.
पुढची कारवाई करून घेतली. बरं, याच्यावर नवयुवक आहेत आपले भाजपमध्ये सरचिटणीस म्हणून त्यांच्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे अशी सावताजी काळे, या गोष्टीवर याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
या ठिकाणी आत्ताच आमचे मित्र ॲडव्होकेट सुरेश रावजी काळे आणि तुकारामजी जैद आणि अक्षयजी जैद हे आपल्यासोबत आहेत. यांनी आम्हाला वेळोवेळी इथं समस्यांची एक शृंखला झालेली आहे. समोर बाजार आहे, तिथं पाणी साचतं. या ठिकाणी शहरामधला जो कचरा आहे, घाण जे काही जमा होतं ते या ठिकाणी आणून टाकण्यात येतं आणि ते रस्त्यावर येतं वारंवार. त्या दिवशी आम्ही एका अंत्यविधीच्या कार्यक्रमाला या ठिकाणून जात होतो. त्या दिवशी एक समोर स्मशानभूमी आहे, तर अंत्यविधी ज्यावेळेस जात होतो तर या ठिकाणी त्या अंत्यविधीसाठी जे काही 1000-1200 लोक आले त्यांनाही जो त्रास झाला. आणि या ठिकाणी काही घरं आहेत, एक 250-300 लोकवस्तीचं एक त्या ठिकाणी कॉलनी आहे जैदवाडी म्हणून. तर त्या जैदवाडीत येणारे जाणारे आमचे लहान मुलं, शाळकरी मुलं आणि त्यांच्यावरती असणारं दप्तर, म्हणजे दप्तराचं आणि खड्ड्याचं अंतर जास्त नव्हतं राहिलं. म्हणजे दप्तर आणि खड्डं एकमेकाला चिटकतं की काय आणि पोरं खड्ड्यात पडतात की काय, शाळकरी मुलं जाणारे, अशी भीती निर्माण झाली होती. अशा प्रसंगी तुकारामजी जैद सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी आम्हाला सुचवलं की सावताजी या ठिकाणी आपल्याला मदत करावी लागेल. आणि ॲडव्होकेट सुरेश रावजी आणि आम्ही सर्वांनी मिळून अक्षयजीचाही त्या ठिकाणी वेळोवेळी आम्हाला संपर्क होता. आम्ही वेळोवेळी या ठिकाणी आता मुरुमाची सुद्धा या ठिकाणी जे खड्डे आहेत दोन, मुरुमाची सुद्धा नगर परिषदेला या ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे की या ठिकाणी तुम्ही तुमच्या निधीतून मुरुम या ठिकाणी उपलब्ध करा आणि मुरुम उपलब्ध झाला तर या ठिकाणचा तो प्रश्न कायमचा त्या ठिकाणी सॉल्व्ह होण्याच्या दिशेनं काम होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी वर्षानुवर्ष आपण पाहतो की जे मुख्य प्रश्न आहेत, एवढं मोठं बाजारपेठ आहे, या ठिकाणची जी बाजारपेठ ज्या ठिकाणी भरते त्या ठिकाणी जे काही फळ विक्रेते आहे त्या फळ विक्रेत्यांना बसायला व्यवस्थित जागा नाही. फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते या ठिकाणी येतात, ज्या ठिकाणी खरेदी करायला शहरातले किंवा तालुक्यातले भाजीपाला खरेदी करणारे जे ग्राहक आहेत, जे काही नागरिक आहेत, त्यांच्यासुद्धा आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. बाजारामध्ये 2-4 मोठे मोठे खड्डे आहेत. वसुलीला नगर परिषदचा त्या ठिकाणी माणूस येत असतो 8 दिवसाला बाजार भरणाऱ्याला, त्याचं टेंडर असतं, त्याचा पैसा जातो कुठं? गेल्या अनेक वर्षापासून जे लोक या ठिकाणी उपभोग घेतात सत्तेचा, नगर परिषदचा, त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे की आपण या ठिकाणी वसुली केली पण सामान्य नागरिक, माता भगिनी बाजारासाठी या ठिकाणी येत असतात, त्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे. खरेदी करायला येत असताना त्या ज्या रस्त्यावरून ते जातात त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. ज्या ठिकाणी बसून ते भाजीपाला विकतात त्यांना वरती छत नाही किंवा त्यांना काही एखादं पत्राचं शेड पाहिजे विक्रेत्यांना. गोरगरीब लोक आहे, शेतकरी लोक आहे, मजूर लोक आहे, व्यापारी आहेत आमचे शहरातले वेगवेगळे त्या ठिकाणी बसत असतात, त्यांना कुठंतरी वर पत्राचं शेड पाहिजे, खाली पेवर ब्लॉक किंवा कॉन्क्रीटचं काहीतरी बेड त्या ठिकाणी व्हावं आणि या बाजाराचा एक चांगल्या प्रकारे विकास व्हावा अशा सूचना येणाऱ्या काळामध्ये आमच्यातर्फे प्रशासनाला आहेत. सन्माननीय नामदार लोणीकर साहेब शहरामध्ये वेगवेगळ्या विषयांवरती एक चांगल्या प्रकारे आणि एकतर जमिनी स्तरावर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उभा करून भाऊंचं म्हणणं आहे की कुठलीही समस्या असो जी समाजाशी निगडीत आहे त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मी राहुल भैया लोणीकर तुमच्या पाठीशी आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं या ठिकाणी शहरांच्या समस्येमध्ये जे काही निराकरण करण्याचा प्रयत्न आहे ते मोठ्या स्तरावर करत आहोत. सर्व समाजाला विनंती आहे की तुम्ही आम्हाला वेगवेगळे प्रश्न पाठवले तर आम्ही त्याचा 100% पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्या ठिकाणी नगर परिषदेचे जे काही चेंबर आहेत जे कुठं फुटले असतील किंवा त्याचं काही जरी डागडुजी करण्याचा काही विषय असेल तर आम्हाला फोटोसह कॉलनीचं नाव आणि चेंबरचा ॲड्रेस त्या ठिकाणी पाठवा. त्या चेंबरचं सुद्धा प्रयत्न पाठपुरावा करून आपण दुरुस्ती करण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
डम्पिंग ग्राउंड अतिक्रमण.
ते घेतला विषय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.